धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हाय लय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
काय लागा काय तर घेऊन येते ते माझ्या हातरुणात काय टाकलं. खाजवून खाजवून नुसता मला वैताग आलाय. कुठं पण खाजवायला लागलं.
चांगला पडलाय, बरं झालं बाई गेली तिकडं. तुम्ही खाऊन झोपा.
फरक बरा पडला.
तीन चाकाचा डमडम म्हणा म्हणजे राहतंय.
हा, त्यांचा काय डमडम मनामध्ये राहते आणि परत जास्तच खाजवते मला.
नाही होत म्हणा तीन चाकाचा डमडम.
काय टाकलं होतं त्यात?
आयुर्वेदिक पाला होता बाबाला दिलेला.
आयुर्वेदिक पाला होता का आगागीचा पाला होता? खाजवायला अगं झोप नाही मला रातभर.
पाला होता व.
बघ अजून पण खाजवतेस.
अहो तीन चाकाचा डमडम म्हणा की.
हा, त्यांचा काय डमडम म्हणा, अंगात जीव राहिला नाही म्हणायला माझ्या खाजवून खाजवून.
फरक पडला का?
होय भाऊ, फरक पडलाय अहो.
आमच्यात पण फरक पडलाय म्हणायला लागले ते. ताई आता तुझ्या नाव करून टाकतो.
खरंच अहो, लय भारी फरक पडलाय.
होय. अण्णा गावात दिसलं नाही 2 दिवस.
ह्यांनी मोबाईल घेतला नाही, काय नाही, काय नाही, निवांत आपलं.
असं काय काय झालं?
कशाला मोबाईल घेतो? ह्यातनं वेळच मला मिळणार खाजवण्यात. कुठं खाजवतोय इथं
झालंय काय? दावलं का नाही दवाखान्यात?
दवाखान्यात दाखवतोय. कुठल्या बाबाकडे जाऊन आणला पाला कोणा टाकला माझ्या हातरुणात.
म्हणा तीन चाका डमडम येईल की कमी.
मी म्हणते तेच म्हणा तर तीन चाकाचा डमडम.
आता तू एवढा उशीर म्हणते तेव्हा कुठं मला फरक पडला नाही.
म्हणा हो, होतंय बरं.
तुम्ही त्यांना ही लावणार नाही का कोळशाची बुकटी?
नाही लावलं.
कोळशाची बुकटी लावतोय का? असलं कसला बाबा आहे?
लय भारी बाबा आहे.
अरे काय पण लाव चला, कोळशाची बुकटी लाव चाल, नाही परत चिकुल लाव चला आणून तोंडाला.
कमी येतंय जरा.
बरं, होतंय बरं.
हा. ए कशाच कमी येत का वाढायला लागलं बाबा. शी तुम्ही काय केलं अजून?
अहो यानं कमी येतंय. मला लावलंय, माझी सुधारले ती घरातले, मी पण सुधारलोय आता. लय भारी झालं काका म्हणला.
कसला बाबा बोलतो बाबा कोणाला त्याला नुसतं मला खाऊ दिस, त्याला असा चुकतो.
आयुर्वेदिक आहे आणि चांगलं आहे, ते काय वाईट नाही. तुमचा फायदा झाला का नाही 2 दिवसात?
होय अहो, माझा लय
माझ्यातली पण म्हणली आता आता नाव करून टाकू काका.
मला नुसता परत तो खाऊ दिस, त्याला सुट्टी देत नाही.
गावात येत नाही का?
कशाला गावात येतोय?
आता कमी येतंय. चला घाला कपडे.
या काय काम आहे का?
फिरून येऊ की जरा या. असं का तुम्ही कुठं बसता?
काय तर भांडण लावायला आला बिला का आमच्यात?
नाही नाही भांडण नाही.
या.
या म्हणजे काय ये रे तुम्ही.
भेटतोय ना वा. मला नुसता ते बाबा आहे कोण नुसता दिसू द्या किंवा कळू द्या त्याला, असा धरून नाही उचलून आपटतो.
कशाला अण्णा बाबा आता तर चांगलं तीन चाका डमडम मला चांगलं चाललंय. ताई सांगा यांना.
अहो, असला कसला पाला दिला, मी 2 दिवस झाले झोपलो नाही.
काय आहे का घरी?
आहे की.
यायचं होतं जरा घरी हो.
जा की, आम्ही जरा येतो गावात जाऊन. आणि अण्णाला सांगा, त्या बाबाला वाईट वागाळ काय बोलू नको म्हणा, परत ते बाबा चिडला.
अहो, बाबाला असं काय बोलायचं नसते हो.
कोपल.
झोपलो नाही, माझ्या अंगाला गांध्या उठलेल्या, शर्ट सुद्धा घाला ना मला.
कोंबडा बिमडा असला तर एखादा द्या माझ्याकडे, मी जाऊन देऊन येतो त्या बाबाला.
आता त्या पाल्याची पावर कमी होईल तसं कमी होणार आहे, तुम्ही म्हणणार परत ते पावलंच तुम्हाला.
पावलाय 100% आणि मला पावलाय माझ्या.
मला पण पावलाय.
त्या बाबाला वाईट वागाळ बोलू नका.
तुला तर धावतोच, थांब जरा.
बाबाला वाईट वंगाळ काय बोलू नका. घ्या सर, चला.
चला.
गावात काय नको आता चहा, आम्ही गावात जाऊन चहा
भाऊ, चहा करते.
चाकर का स्वस्ता ये चहा करते, चल.
काका हो.
बसा ना साहेब.
काय म्हणताय?
काय नाही बा, फरक पडलाय आता. आणि जमीन नावावर करा, काय काय कागद लागतील?
जमीन नाव करा?
हा.
कोणाय करता आता?
आपण नावावर करायचे आणि कुणा करायचे?
कशाला करता येड्यागत?
अहो, असू दे की आता ते सल्ला झालाय, त्या नावावर करतो की आपण.
कशा सळा होतो तुम्हाला म्हातारपणी सांभाळेल करत तो.
संभळतो ते काय नाही, तुम्ही नावावर करा, काय काय लागते तेवढं सांगा.
आमचं काय बा सांगायचं सांगितलं आम्ही.
हा.
तुम्हाला सांगतो कागद या ऑफिसवर.
आईला मी तर कोणाला नेऊन ठेवणार आहे राहू, त्याला देणार आहे. आपलं सल्ला क्या झालाय, बाबांनी सल्ला केलाय त्याला.
हा.
आपलं ते त्याला ती जमीन देऊन टाकूया ना. असू दे, कुठं नेतो ती तरी हो अण्णासाहेब.
बघा, अजून विचार करा.
नाही नाही, विचार केलाय मी, बरोबर आहे विचार, पण त्याला देऊन टाकायचा जमीन. काय करायचं?
चालतंय, या मग ऑफिसवर.
हा हा, ऑफिसवर येतो. बरं का अण्णासाहेब?
हा.
मला जरा कसं तरी होतंय, मी जरा घरी जातो.
घरी जाया, दवाखान्यात जावा.
अहो, त्याला काय होतंय, घरी जा.
काय झालं गाडीला?
अहो, त्याला संपलं की.
साडेसात आई एकच आला आणि ती गाडी कुठे गेली तर?
अहो, काय माहित मला तर आता.
काय माहिती, जे गाडी मी येत नव्हतो तर आलोय. आता चालत का थोडं लांब आहे बे.
अहो, असू दे, आता उतरूया आता बघूया.
कशाला? जाऊ द्या, तुम्ही टाकला, मी बसतो इथं.
बरं, वाकडी करून जाऊया, चला वाकडी करून जाऊया, उतरा.
वाकडी करा, पण मला चालणं काय होणार नाही, सांगतोय आधी.
वाकडी करूया.
थांब जरा.
झाली, अहो झाली की.
कशाला आणली जळणं बिळणं, कशाला ही घेते? आता नाही चालवायचे, टकोऱ्या दगड घालतो. होते का?
अहो, आता वाकडी केली की, आता होई नाही चालू.
वाकडी होईना म्हणजे काय काय केले नेमकं तो मग सकाळी काल 20 रुपये दिलतं पेट्रोल टाकाय.
अहो, काय झालं माहित आहे का, सकाळचे 20 रुपये खर्चात गेलं आणि सकाळ धन तीनदा वाकडी केल्या गाडी.
तीनदा वाकडी केली का?
हा.
आता कसं करायचंय? आता काय करा, खाली उतरा, मी वर बसतो, तुम्ही टाकला.
मग आता असं करूया.
खाली उतरा, खाली उतरा पडजी. जाऊ द्या गाडी, सरळ करा गाडी.
हा हा.
जाऊ द्या.
असं?
हा, जाऊ द्या.
आणि मी चालत येऊ?
हा, मग तुम्हाला 20 रुपये दिलेलं खाल्लं होय? 20 रुपयाची कधी मेहनत आणलो तुम्ही. जाऊ द्या पुढे जरा. हा, दमान, आपल्याला काय झालं नाही पाहिजे. हा, जाऊ द्या, जाऊ द्या. होय, होय, पुढे चाल.
वस्ताद, वर्गणीत जाऊ द्या गाडी, वर्गणीत जाते गाडी.
एका चोपटीत बोलता गाडी.
अहो, मी बस.
गाडी दांड्याला धर, बसतोय. आलाय बस.
अहो, वर्गणीत जाऊ दे गाडी.
आता ए पडचल.
अहो, नाही पडत, चला.
अत्तर.
अहो, नाही.
अत्तर कर.
हे बघा, जाते गाडी.
अरे थांब ना. हा, चल, नेट जाऊ दे, नेट जाऊ दे, नेट जाऊ दे. माणसं आवला देवाने तर मिळतं का नाही? मुस्काडच वाढेन.
का हो?
नेट जाऊ दे गाडी.
आम्ही काय चालली नेट?
तर मी खाली उतरून दगड फोडील काय? नीट जाऊ दे, नीट जाऊ दे.
अहो अहो, वर्गणीत जाते गाडी हो वस्ताद.
नीट नीट जाऊ दे. आता तर काय खेळ हे. ए, नाही, नीट जाऊ दे म्हणल्याला कळून 20 रुपये खाल्ले, त्यात अजून मला पाडायला लागला का?
अहो, नाही पडत वस्ताद, तुम्हाला काळजी करू नका, मी घेतो व्यवस्थित.
आय! पाडली बिडली गाडी.
हा.
मुस्काड मुस्काड फोडीन.
अहो, नाही वस्ताद.
नीट जाऊ दे सांगतो एका भाषेत. मी मेलो म्हणजे गावात कोण मिटवायचं नाही. नीट जाऊ दे पडजीशन, नीट जाऊ दे. 20 रुपये अजून देतो, पण नीट जाऊ दे आता तर.
20 रुपये द्या, चला का?
होय होय, 20 रुपये का 30 रुपये देतो, नीट जाऊ दे.
खरं? बर.
बाबा, इथं आम्हाला आण खायला पैसा नाही आणि 20 रुपये दे. काल 20 रुपये दिले आणि खाऊन बसला हावरा. ये जाऊ दे.
असं वस्ताद अहो, असं वर्गणीत तर बसतोय वस्ताद हो.
दमान दमान गाबडे दमान. आता गपकी लागा मला पाडची. दमान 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 म्हणतोय, दमान म्हणतोय. 5 लाख टाकेल तर मारेन. दमान, हो हो हो.
हो, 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 आला काय बसता? काय झालंय? बारक्या पोरांनी खेळायला लागलाय रस्ता काय रस्त्याला.
कान पडायला काय, सकाळी 20 रुपये दिले ह्यानं पेट्रोल टाकायचं सोडून खायला खाऊन बसलाय.
बर. काय मावा खाल्ला काय?
काय खाल्लं?
नाही, खायला खाल्ले हो.
मग
काय खायला खाल्लं तू?
अहो, नाश्ता केला हो.
बारक्या पोरांना
ती घाण पडे बी कुठे गेली दोन?
कोण गाण पडे?
अण्णा ना आप्पा.
अण्णा आप्पा तो चालतंय. तुम्हाला एक सल्ला देऊ का?
द्या की मग.
चालतंय. आपा त्या दोघांनी जिरवायचं असलं तर एक सल्ला आहे माझ्याकडे भारी.
होय होय होय, द्यायचं.
1000 2000 खर्च येईल.
1000 म्हणतो, 2000 देतो, पण त्यांची एकदा जिरवायची नाही.
ते चालतंय मग जिरवायचं ना, मग या ऑफिसला या मग.
हा, कधी येऊ?
कधी संध्याकाळी की 4 वाजता ये की.
बरोबर, चालतंय. आणि तुमच्याकडे येताना शे तेवढ्या गाबड्याला मी कधी आणणार नाही. मी चालत येईल, पण ह्या गाबड्याला घेऊन येत.
हे घेऊन यायचं, माणूस कामाचा माणूस.
कशाला माणूस काय माझा, असं काम माझा माणूस.
असू दे की नेतोय ना, बसवून तर नेतोय की नाही, कसा तर असू दे नेतोय ना ग, चालवत तर
अहो, लांब का तोडतच ना आलोय.
अहो, नेतो की मी हो वस्ताद.
नेत नाही.
बरं, आणतो काय तर, काय तर करतोय.
असू दे की, लय रागाले ना बसतात. आपला माणूस आहे कामाचा, असू द्या.
बरं बरं, चालतंय. चला, तेवढा द्या चांगला नीट.
हा चांगला सल्ला, एक नंबर सल्ला.
त्यांची एक बार जिरवून काढतो माझी.
ए, माझा सल्ला एक नंबर असतोय व.
हा, चला तुम्ही कशाला नेतोय तो?
मी व्यवस्थित.
चल पुढं नेतोय.
चला.
20 रुपये खाऊन बसला हावऱ्या आणि अजून म्हणते 20 आता बसला. दमान म्हणजे कळतं काय एका भाषेत?
अहो, दमान जाते वर्ग हो.
हा, मग दमान चल. आलाय मस्तीला चांगला तर हो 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 दमा हो हो, इकडं इकडं एका बहिणाला बी करते की इकडं लगा इकडं वाय मांड्याला कळतं का? जाऊ दे.
होय वस्ताद, बरोबर आहे की हो.
हो हो, बरोबर आहे, चल जाऊ दे. हो, इथं पाय बी ठेवला असा तर मारील ना मी. हा, मग बघच मग. चल दमान दमान चल, दमान चल, लय मस्ती येऊ नको, नाही तुला का पेट्रोल पंप परत असा नेणार तर बघ. 20 रुपये खाऊन बसला हाव रे.
तुम्हाला सांगतो, 2 दिवस माझे अपघात झाले, नुसता खाजवून खाजवून मी घायला आलोय.
हा.
बाबा नुसता मला दिसू द्याच कुठं आहे, त्याला असं उलटा टांगून असं कातड ओढून काढतो.
आता बाबा राहिलाय बाबा, ती काय असा साधा बाबा आहे? बाबा आता कुठं गायब झाला असेल, ध्यानाला डोंगराच्या कशात तर घुसून बसला असेल, ती काय आता येतोय बाहेर.
नवा तुम्हाला एवढं काय बाबाचा पुळकायला लागला हो?
आयला मला खूप गुन्हा आलाय. माझ्या बहिणीला गुन्हा आलाय, तुम्हाला अण्णा वाटतंय, पण तुम्हाला आगाग झाली असेल कशात तर अलर्जी झाली असेल तुम्हाला कशात तर.
त्याला असं धरून असं कातड काढतो.
बसा, आंघोळ करत जावा, साबण बिबण लावून गाणपड साबण हे जे लावायचे कपडे साबण लावाय, तुम्ही बुरट्या साबण लावते जरा पातळ घासून निघून
स्टँडर्ड साबण असतो आपल्याकडं, येड हो नका तुम्ही.
अलर्जी झाली असेल, होईल सगळं. उगाच त्या लोकाय बाबाला काय तर म्हणू नका.
लोकाय बाबा नुसतं दिसू द्या नुसता मला ते असं डोक्यात माया गेला का नाही.
अण्णा कशा, तुम्ही जर त्या बाबाला काय म्हणला तर मी पूर्णपणे त्याला सपोर्ट करीन आणि परत तुमची जिरवीन.
नवा त्याचा तुम्हाला एवढा पुळका काय लागला सारखा?
कोण आलाय काका मला द्यायला तयार झालाय.
पण तिथं मी गेलो बरं का, एक विशेष झालं, त्या बाबाचा आवाज सेम तुमच्याकडे येत होता.
काय बसा उगा काय तर काढू नका पहिल्या बिन कामाला. तुम्हाला सांगतोय अण्णा, माझ्या नादाला लागू नका. पहिले बाबाचा आवाज माझ्यासारखा म्हणजे मी बाबा वाटतोय तुम्हाला?
आपण इकडे या.
काय काम आहे?
काम आहे इकडे.
ही गाणपड कशाला?
आता मला माहिती आहे तुमचं काय गुपित आहे.
काय तुमचं देणं घेणं आहे?
आपा म्हणते ते माझं काय आहे?
माझं तर वकिलाकडे काय असणार आहे?
इकडे आहे की
नाही नाही, जरा पर्सनल काम आहे जरा.
पर्सनल आहे.
पर्सनल काय आहे? वका की इथं काय वकाय साईडला घेऊन काय करणार?
नाही, साईडला असतं ते, सांगायचं नसतं, इकडे जरा.
काय तर गोळातलं असणार तुमचं.
नाही, नाही.
सवय घाण तुमची जातच नाही अजून.
प्रतिष्ठित नागरिक असल्यामुळे मला असली काय तर कामं असते ती ती चौकशी करत असणार आहे.
ती ती भास होते तुम्हाला, प्रतिष्ठित आहे ना तुम्ही, ती भास आहे.
मोबाईल मध्ये बघत बसा, इकडे लक्ष देऊ नका, आमचं काय तर सिक्रेट आहे. काय या म्हणजे काय, मी काय बैल आहे बी?
या.
काय काम?
आपल्या फीज काय झालं?
क्लिप.
त्या दिवशी नाटकं केलेली एवढी, त्याचं काय फीज काय आहे का नाही? वकिलाला वकिला पिला असते का नाही?
पैसे माझ्या घरातलं होतं, आमच्या घरात भांडणं लागले, ती भांडणं मिटल्यावर त्यातली काय ते वाटणी देईल तुम्हाला.
हा. कधी भांडणं तुम्हाला पैसे तुमच्याजवळ मिळले तर तुम्हाला त्या दिवशी मी काय सांगितलं होतं, माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे, मला नाही पैसे मिळाले तर मग कळलं मग वकिलाला हिसका लगेच दाखविलं मग.
नाण्या घाणपड आहे का नाही?
हा.
गायब आहे, 2 दिवस झालं पैसे घेऊन सगळं पेटीच घेऊन गायब आहे, मला लय टेन्शन आलंय.
ते तुमचं तुम्ही बघा, त्याला मला काय सांगतायत?
नाण्याला हुडक गावल्यावर देतो की तुम्हाला.
नाना कधी गावायचा मला कधी मिळायचं?
बरं, तुम्हाला एक 4-5 किलो बाजरी देतो.
<laughs> आईला ही बाजरी वकील कुठं कडवाळा आणि बाजरी वाचतो वकील कुठं.
खात्याला की पोर खायला पोरबाळ खात्याला तवर घर चालू दे की परत देतो की पैसे. नाना गावलं पेटी गावते, पेटी गावली का पैसे घ्यायचं तुम्हाला पण आणि मला पण, मला पण पैसे.
तुम्हाला मांडलं पाहिजे असं.
तुम्ही काय करा माहित आहे का, तुम्ही विश्वास ठेवा माझ्या, पैसा कुठं जात नाही.
हा हा.
नाना गावला का पैसे गावते ते.
मी काय सांगितलं होतं, कामाच्या बाबतीत मी हलगर्जीपणा करायचा नाही. माझं काम सल्ला कसा होता, व्यवस्थित होता का नाही?
गाणपडा ऐकायला लागले तुम्ही, काय बातमी फोडायला आलाय?
मग मी फोडणार मग.
तुमच्या पाया पडतो, तुम्हाला 10 किलो बाजरी देतो, 8 दिवस खाऊ दे की नाना गावले देतो की तुम्हाला.
तुमची बाजरी तुमच्या जवळ राहू द्या, माझं मला पैसे द्या, फी द्या माझी.
नडायला लागला ना तुम्ही, तुम्हाला माहित नाही आपला विषय लय हार्ड आहे.
नाडा लागला
तुडवीन एका एकाला मी बोल नका करतो का मी नाना गावल्या गावल्या देतो की राव तुम्हाला.
नाही, मला आता पाहिजे तर नाही सोडत नसतो मी.
तर
हे आपल्याजवळ सुट्टी नसते कधी.
आयला मी देतो शपथ देतो
नाही सांगू नाना, सांगू अण्णा, सांगू इथं तुमचा नाना गेला की फशारा झाला कुठं, त्याचा ताळमेळ नाही.
तुम्हाला, देतो की राव. अहो देतो की तुम्हाला, जरा ऐका की तुम्ही जावा आता जावा, मी नानालाच हुडकायला.
नक्की एवढ्या बरं विश्वास होतोय
होय होय जावा.
नक्की.
वकिलासारखं वागा असं
वकिलासारखं तुम्ही, तुम्हाला सल्लाच माझा व्यवस्थित होता, तुम्ही आपलं लावताय त्या याला मग
झालंय की झालंय की काम झालंय की दुसरी गिराईक घेऊन येतो, त्या वजा करू घ्या आणि तुम्हाला देतो पैसे ते गावले. जावा जावा जावा.
नक्की द्याल का?
हे
नाही दिलं तर मग काय? नाही नक्की.
यांची काय कसबूत चालू आहे रे बाबाजी नाही आपा.
काय बसा, काय नाही.
गाय बसा ना जरा जरा माया आम्हाला ऐकू येत होतं.
हा काय
ते वकील काय म्हणत होता
वकील काय म्हणतो?
बाबाजीन ते काय कसबूत चालू होती, कसलं पैसे नाही मागत होता.
नाही नाही तसलं काय नाही, ग बसा.
जरा जरा ऐकू येत होतं तुम्हाला.
तसला काय विषय नाही, ते आपल्या संग आला नव्हता का तिकडं?
कुठं? हा आलता की.
त्याची बायको येड्यावानी करत होती, ती सुधारली म्हटला.
ती नवा आपल्या सांग म्हणजे तुम्ही कुठं होता तिथं तेव्हा?
काय मी कशाला आपल्या घरातली गेली होती हो, बायका गेल्या म्हणजे आपण गेल्यासारखं झालो. होय हा
ती नवा ते वकील म्हणत होता आता ते नाना पेटी कसली घेऊन गेला, काय भानगड आहे?
नाना आजारी आहे, नाना काहीतरी पेटी मोटरची पेटीचं काय झालंय ते म्हणतो होता. ती मी म्हटलं शॉक बिक लागल सगळं करून घे वायरमॅन.
पण तुम्हाला सांग, तुम्ही असा समोर जर बाबा दिसला धरणार असा त्याचं कातडच काढणार वडून
हम्म हम्म बसा घ्या अण्णा, कशाला उगं बिन कामाचे त्याच्याकडं जादू असते ती तुम्हाला काहीतरी उगं बिन काम आणि लागल संसाराला बिन कामाचे मा.
नवाय. ती नवा मी काय म्हणतोय, त्या बाबा जवळ मी एवढं बसलो होतो, आवाज सेम तुमच्याकडे येत होता.
हम्म आवाज येत होता ना असतोय.
होय,
7 आजोबा असते ते, 7 एकसारखी माणसं, मग काय काय माझ्यासारखं दिसणारी पण आहे ती. हॉटेलवाला काय माझ्यासारखा दिसणार. होय मला कमिटी येते.
तुम्हाला त्या बाबाजी लय वडत लागले हो आजकाल.
बाबाला तुम्हाला सांगतो काय म्हणू नका, आता सरळ झालंय तुमचं, परत आग आग चालू होईल.
आगा घे आता त्याची पावर कमी झाल्या म्हणून कमी झाल्या.
चला चहा पाजा मग.
त्याला सुट्टी देणार नाही. चहा पाच तुम्ही,
राहू द्या चहा, माझ मी एकटा जातो.
माझं मी एकटा जातो, तुम्हाला सोडतोय.
त्या बाबाला काय म्हणू नका, मला त्रास होतोय.
नाही तुम्हाला एवढा त्याचा पुळका काय यायला लागला मला हेच काय कळणार झालंय.
अहो माझं प्रेम आहे, श्रद्धा आहे त्या बाबावर.
अण्णा असं का खाजवायला लागला सारखा खरा खरा?
खरूज उठल्यासारखा घेऊन येतोय सकाळ तर नाही यांना सांगतोय माणसात खाजवू नका तर खाजवतेतच.
अहो अध्यक्ष, काय तुम्हाला सांगायचं, ते बायको कुठे गेली, ती बाबा आलता तिकडे बघायला, त्यानं पाला दिला, जरा थांबा, सारखा असं करून हा पाला दिला कसला.
बर. बर. हं,
अहो खाजवायला लागलं मला, त्यानं नुसतं मला घाव द्या ती बाबा, त्याचं कातड काढतो, डिंबडे काढतो आणि वाजवतोच.
हं. बर.
डिंबडी काढून वाजवायला की त्या बाबानं तुम्हाला सांगतो श्रद्धा आहे आपली, काय अंधश्रद्धा आहे का सांगा बघू. त्याने काय तर घरात त्यांना जडीबुटी दिली होती.
नाही सर. बर. हं,
ह्यांच्या हातरुणात टाकाय सांगितली.
हं.
मग ती काहीतरी ह्यांच्या मागे नडत असेल हो, पूर्वी घाण केलेली आहे यांच्या कारण
होय नाही.
ते नवा
होय.
ती काहीतरी नडत होती, ती अंगाची आग झाली, ती निघून गेली.
बर.
मी म्हणतोय काय माहितीये का,
आणि यांची मालकीन काय म्हटली माहिती आहे का, सरळच झाले तर 2-3 दिवस झालं फोनच्या नादाला नाही, कोणाचाच फोन नाही, साडीचा नाही, गाडीचा नाही,
हं.
कशाला फोन उचलतोय, खाजवून
कशाला.
हं.
खाजवून घायला ती नव, तिथं काय झालेलं ते सगळं तुम्हाला कसं माहित असते हो?
कुठलं
त्या बाबापाशी जडीबुटी कुठली दिली काय.
काका मला सांगायचं राहतो, काकानं मला झोपू दिलं नाही रातभर, हीच सांगत होता सकाळपारी मला.
आणि मी पण गेलतो, पण त्या बाबाचा आवाज आहे ना सेम ह्यांच्याकडे गेला.
बर. हं.
जगात 7 माणसं एकसारखे दिसणार असते ती.
होय.
एक हाटीलवाला माझ्यासारखा दिसतोय म्हणून का मी हाटीलवाला आहे का सांगा बघू बरं.
नाही नाही नाही, तसं कसं काय?
येड आहे का दिसते ती एकसारखे ना, आवाज किती जणांचा असं
होय होय.
हा बाबाला काय म्हणलं तुम्हाला काय पुळका येतोय, मी कातड काढीन नाही काय पण करेन त्याचं.
आयला मी फॅन आहे त्यांचा, श्रद्धा आहे मला म्हटलं तर मला वाईट वाटणारच की.
होय होय, वाईट वाटणार की.
हा अध्यक्ष आज बरोबर आहे ना अध्यक्ष?
बर
होय, बरोबर.
ए, नमस्कार काका, चाललाय?
नमस्कार. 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 बसा, बसा.
नाही नाही, बसा बसा बसा.
नाही ना तुम्ही बसा वकील साहेब, तुम्ही आम्हाला कुठं अडवून कुठं काढताल काय सांगताय ना, आम्ही खाली बसतो, आम्ही साधी माणसं आहे. कशाला इथं आणि ते विषय काढणार म्हणले नाही,
मी तुम्हीच काढताय, मी कुठं काढलाय विषय?
ती काय नाही ना
काय काय नाही, त्याचं काय टेन्शन नाही. आमच्याकडे पाणी ना झालंय, त्याचं लपड चालू आहे, त्यामुळे अण्णा काढतो ते.
अण्णा साहेब पाण्याचा कार्यक्रम करा तेवढा त्यांचा उपकार करत नाही तुम्ही आता सोडा.
अहो, आता सोडायला लावले पाणी राव. उपकार करत नाही म्हणजे ते सरपंच गेले कुठं निघून, आम्हाला तास झालाय चालू.
अहो एक दिवस पाणी येतं आणि एक दिवस पाणी येत नाही, असला लपडा आहे.
सरपंच कुठे गेलाय हो अण्णासाहेब?
कुठं झाला सगळं आमच्या डोक्याला लोड आहे, काय तुम्हाला सांगून उपयोग आहे.
बरेच दिवस झाले सरपंच दिसत नाही.
सांगण्यासारखा विषय नाही तो, घाणपडा विषय आहे, ती काय तुम्ही घेऊ नका, बघू नाही तर आम्ही सगळेजण ठरवून सरपंच पद कोणाला तर देऊ.
हा. बर.
थांबा आपा, मला फोन आलाय, माझ्या बायकोचा फोन आला.
कोणाला
थांबा. हॅलो,
द्या.
तिकडे आपाच्याकडे गेल्या? हा काय सांगते? बरोबर थांबा आलोच.
काय झालं हो?
आपा काकाला दवाखान्यात नेला म्हणून सांगते बाबा.
काय झालं?
तुमच्या काकाला. चला लवकर.
काका काका काय झालंय काकाला आपल्या?
अरे आपा थांबा जरा, डॉक्टरला बोलूया काय झालं विचारूया. डॉक्टर थांबा जरा, डॉक्टरला विचारूया काय झालं.
डॉक्टर.
पेशंट आहे व्यवस्थित काय?
डॉक्टर, काय जायची जाऊ द्या काकाला माझ्या, पण काकाला काय झालं नाही पाहिजे.
काय सुद्धा होत नाही, काय सुद्धा होत नाही. लवकर आणल्यामुळे पेशंट व्यवस्थित आहे. काय काय सुद्धा होत नाही, काय काळजी करू नका पेशंट.
काय होत नाही ना? काय बी लागू दे, पण काकाला माझ्या काय झालं नाही पाहिजे.
हा,
काही सुद्धा होत नाही. तुम्हाला काय असेल ते सांगतो तुम्हाला.
जाऊ.
काका, काका, हो काका, बरं वाटतंय ना?
वाटतंय मला काय होत नाही का?
नाही ना?
नाही काय होत.
मग रडाय का लागलाय काका? रडू नका तुम्ही.
नाही काय होत मला, काय होत
आता तुम्ही येऊ नका, मी आहे काका.
नाही ना, मला काय होत निवांत, काय नाही.
आपा,
ग बसा तुम्ही काका, रडू नका.
नाही.
काय बी होते, काय लागायचे जाऊ दे, मी तुम्हाला टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला काय मागत नाही, त्रास देत नाही.
बर.
गप झोपा.
ए, मी काय म्हणतोय, पेशंटला लय त्रास देऊ नका.
हा.
डॉक्टर काय म्हणते बघूया, चला.
सरळ होतत नाही काय झालं काकांना हो. रडू नका.
थांबा जरा, रडू नका. अहो डॉक्टर साहेब, काय झालं?
नॉर्मल अटॅक आलेला आहे पेशंटला. पेशंटला काय त्रास हे दिलता का? काय घरात भांडणं वगैरे काय झालती का?
कसा आहे? दे ना आपा, कसा आहे बघितलं का?
नाही, त्रास भांडण काय नाही आमच्यात.
मग पेशंटला
अहो जमीन जमीन मागत होता सारखं तुम्ही. एकुलता एक आहे का नाही काका तुमचा? त्याला कोण आहे?
हा, जमिनीसाठीच माग लागत होतो सारखं त्यांच्या.
अहो, त्यांना कोण माग पुढं आहे का? करून खाल्ला असतं दोघांनी.
मी सारखं त्यांना म्हणाय बरं का, म्हातारा माणूस आहे, त्यांच्या नादाला लागू नका.
अहो ही जमीन जागा इथंच राहणार आहे, जरा कळू द्या तुम्हाला. करून दोघांनी खाल्ला असतं व्यवस्थित.
अण्णा, इथनं पुढं मी जमीन काय मागत नाही. काकाला तेवढं कळू देऊ नका काय झालेलं. इथनं पुढं मी चांगला वागतो.
आम्ही चांगलं वागायचं वाईट वागायचं म्हणत नाही. ही जमीन जागा, जमीन जागा इथं राहणार आहे, भांडू नका, व्यवस्थित राहावा, करून खावा.
त्याच त्यांनी लय टेन्शन घेतलं.
वय झालं या, त्रास द्यायचा नसतो वयस्कर माणसाला.
चुकला अण्णा, मी इथनं पुढं काय काकाला जमीन मागत नाही.
मी रोज त्यांना तेच सांगते.
किती सांभाळायचं त्यांनी तुम्हाला?
काय होणार नाही ना डॉक्टर?
काय सुद्धा काळजी करू नका, पेशंट आता व्यवस्थित आहे. काय इथनं पुढं पेशंटची काळजी घ्यायला लागेल.
काय सुद्धा त्रास देत नाही.
पेशंटला टेन्शन द्यायचं नाही.
नाही नाही, काय सुद्धा त्रास देत नाही डॉक्टर.
काय?
बरं, तुमच्या नावावर राहिली तर ती करूनच खायची आहे की, आणि त्यांच्या राहिली तर करूनच खायची आहे की.
मला जमीनच नको, मला काका पाहिजे नुसतं.
खावा करून.